राज्यामध्ये मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज योजना राबवण्याचा निर्णय घेतलेला आहे. या अनुषंगाने माननीय मंत्री महोदय ग्रामविकास, माननीय प्रधान सचिव महोदय ग्रामविकास यांनी ज्या सूचना दिल्या त्या दृष्टीने आम्ही जिल्ह्यामध्ये पूर्णपणे अंमलबजावणी सुरू केलेली आहे. या योजनेमध्ये प्रत्येक ग्रामपंचायतचं शंभर मार्काचं गुणांकन होणार आहे. शासनाने सात मेजर एरियाज त्याच्यामध्ये दिलेले आहेत, प्रमुख क्षेत्र ज्याच्यामध्ये ग्रामपंचायतीने काम करणं अपेक्षित आहे. सुरुवातीच्या टप्प्यामध्ये आम्ही ग्रामपंचायतींना सूचना दिल्यात की शंभरपैकी आपल्याला किती मार्क पडतात याचं असेसमेंट प्रत्येक ग्रामपंचायतनी करावं आणि ज्या एरियाजमध्ये गावाला काम मार्क कमी पडत आहेत ते एरियाज त्यांनी आयडेंटिफाय करावे, ते एरियाज बाजूला करावेत. आणि हा जो काही कालावधी आहे सतरा सप्टेंबर ते एकतीस डिसेंबरचा, जवळजवळ साडेतीन महिन्याचा, या कालावधीमध्ये त्या एरियाजवर काम करण्याचे प्रयत्न ग्रामपंचायतीने करावेत. प्रामुख्याने जसं ऑनलाईन सेवा सगळ्या नागरिकांना आपल्या गावामध्ये द्यायच्या, त्याच्यामध्ये आम्ही आपले सरकार सेवा केंद्राच्या माध्यमातून सगळ्या पाचशे ब्याण्णव सेवा या ऑनलाईन करण्याचा कार्यक्रम हा प्राधान्यावर घेतलेला आहे. माननीय पंतप्रधान महोदय असतील, माननीय मुख्यमंत्री महोदय असतील, यांच्या प्रायोरिटीचा कार्यक्रम घरकुलांचा आहे. आणि या जिल्ह्यामध्ये मागच्या चोवीस पंचवीसमध्ये आणि पंचवीस सव्वीसमध्ये मिळून प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये जी एक लाख अठ्ठावीस हजार घरकुलं मंजूर झाली, ती घरकुलं पूर्ण करण्याचं एक आम्ही उद्दिष्ट घेतलं, तोही या अभियानाचा एक महत्त्वाचा घटक आहे. वृक्षारोपणाच्या बाबतीतही युद्ध पातळीवर काम आमचं सुरू आहे. राज्य शासनाने आम्हाला जिल्हा परिषदेला अहिल्यानगरला चार लाख चौऱ्याहत्तर हजारचं उद्दिष्ट दिलं होतं. ऑलरेडी आम्ही आठ लाखापेक्षा जास्त झाडं या जिल्ह्यामध्ये लावलीत. प्रत्येक साईटचं मी जिओ टॅगिंग ऑलरेडी केलेलं आहे आणि वन विभागाची जी वेबसाईट आहे त्याच्यावर ते अपलोड केलेलं आहे. ॲनेमियामुक्त गावं करण्याच्या अनुषंगानं जी सूचना या शासन निर्णयामध्ये आहे याच्याही दृष्टीने आम्ही काम सुरू केले. आता आम्ही गावागावांमध्ये हिमोग्लोबिन तपासण्याचे, आरोग्य तपासणीचे कॅम्प्सही नजीकच्या भविष्यामध्ये त्या ठिकाणी आयोजित करणार आहोत. करवसुलीच्या मुद्द्याला शासनाने याच्यामध्ये खूप महत्त्व दिलेलं आहे. करवसुलीच्या बाबतीमध्ये साधारणपणे आम्ही दोन महिन्यापूर्वी या जिल्ह्यामध्ये काम सुरू केले आणि गावांनी त्यांची एकदा कर आकारणी निश्चित करावी, बिलं वाटावीत आणि बिलं वाटून वसुलीची कार्यवाही सुरू करावी. एकतीस डिसेंबरपर्यंत आपली वसुली नव्वद टक्क्यापेक्षा जास्त करावी अशा सूचना मी सगळ्या तालुक्यांच्या मिटिंगमध्ये किंवा सगळ्या कार्यशाळांमध्ये त्या ठिकाणी सातत्याने दिल्यात. अभियानामध्ये याला वेगळ्याने गुण दिलेले आहेत. घनकचरा सांडपाणी व्यवस्थापनाचा जो घटक आहे त्यालाही शासनाने या अभियानामध्ये मोठं वेटेज दिलेलं आहे. त्याच्याही दृष्टीने आमच्या कार्यशाळा का काम आता सुरू आहे. तर मला असं वाटतं का मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान हे अतिशय व्यापक असं अभियान आहे आणि याच्यामध्ये काम करताना गावांना खूप कष्ट त्याच्यामध्ये घ्यावे लागतील आणि ज्यावेळी हे काम गावं करतील तर मला वाटतं का खूप चांगल्या चांगलं एक जे आपण ज्याला चळवळीचं स्वरूप ग्रामीण भागामधले ग्रामपंचायत एरियामध्ये त्या ठिकाणी येणार आहे. याच्यामध्ये ज्या केंद्र आणि राज्य शासनाच्या वेगवेगळ्या योजना आहेत त्याचा लाभ आम्हाला प्रत्येक जनमानसापर्यंत नेऊन पोहोचवायचा आहे. या दृष्टीनं आम्ही काम सुरू केलेलं आहे. तर मला असं वाटतं की अतिशय उत्तम प्रकारची योजना ग्रामविकास विभागाने त्या ठिकाणी सुरू केलेली आहे. या योजनेच्या सोबतच माननीय पंतप्रधान महोदयांचा वाढदिवस सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर गांधी गांधी जयंती या कालावधीमध्ये आम्ही सेवा पंधरवडाही वेगवेगळ्या विषयाने साजरा करतोय. महसूल विभाग करतोय, पाणीपुरवठा स्वच्छता विभाग करतोय, ग्रामविकास विभाग करतोय. त्याही अनुषंगाने आम्ही तालुक्यांच्या कार्यशाळांमध्ये सूचना दिलेल्या आहेत, याची कार्यवाही सुरू आहे. अहिल्यानगर हा अभियानांमध्ये किंवा ग्रामविकास विभागामध्ये चांगलं काम करणाऱ्या जिल्ह्यांपैकी महाराष्ट्रामध्ये एक जिल्हा म्हणून ओळखला जातो. तर माझा प्रयत्न असा असणार आहे की जे सन्माननीय आमचे पालकमंत्री महोदय, सगळे सन्माननीय आमचे खासदार महोदय, आमदार महोदय, सगळे जिल्हा प्रशासन आहे, आमचे सगळे अधिकारी कर्मचारी यांना सोबत घेऊन या अभियानामध्ये गावागावापर्यंत पोहोचून चांगलं काम करायचं आणि आपला जिल्हा या अभियानाच्या अंमलबजावणीमध्ये वरती कसा राहील यासाठी आमचा निश्चितपणे प्रयत्न राहणार आहे. सगळ्या ग्रामपंचायतींनी हे अभियान चांगल्या पद्धतीने राबवावं आणि सगळ्यांनी सहभागी व्हावं असं मी जिल्हा परिषदेचा सी ओ म्हणून आपल्या सगळ्यांना आवाहन करतो. धन्यवाद.
आज जिल्ह्यात एकाच वेळी ग्रामसभा झाल्या, कसा रिस प्रतिसाद?
हां, सतरा ऑगस्ट रोजी आज आम्ही जिल्ह्यामध्ये एकाच दिवशी सगळीकडे ग्रामसभा घेतल्या. मी स्वतःही ग्रामसभा अटेंड केली. आमचे ॲडिशनल सी ओ असतील, सगळे माझे हेड ऑफ the department, सगळे तालुकास्तरीय एच ओ डी, अगदी अंगणवाडी पर्यवेक्षिका, केंद्रप्रमुखांपर्यंत सगळ्यांना संपर्क अधिकारी म्हणून नेमलं होतं. आणि आज गावागावांमध्ये या अभियानाच्या प्रचार प्रसिद्धीसाठी आमच्या ग्रामसभा झालेल्या आहेत. अतिशय उत्साहाचं वातावरण ज्या ज्या ठिकाणी आम्ही जातोय लोकांमध्ये आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे जवळजवळ राज्यामध्ये अठराशे ग्रामपंचायतींना बक्षिसं मिळणार आहेत. लोकांमध्ये उत्साह खूप आहे, त्यामुळं ग्रामसभाही चांगल्या झाल्यात. आणि मला विशेष उल्लेख केला पाहिजे का महिला बचत गटांचा सहभाग ग्रामसभांमध्ये खूप दिसला. मी आज लोणी बुद्रुकच्या ग्रामसभेला गेलो होतो तर महिलांची उपस्थिती ही ऐंशी टक्के होती. तर ग्रामसभा खूप चांगल्या झालेल्या आहेत आणि लोकांमध्ये उत्साहाचं वातावरण एकूण आहे.